नमस्कार, Shubhra's Recipe and Vlogsमध्ये मी तन्वी तुमचं खूप खूप अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे रविवार आणि आज आम्ही उरणनाका फिश मार्केटमधून फिश आणलेले आहेत. चला तर मग बघा काय काय आणलेलं आहे. तर इथे बघा, आम्ही आणलेली आहे घोळ आणलेली आहे, बोंबील आणलेली आहेत आणि कोलंबी आणलेली आहे. आता घोळ आणि बोंबील मी स्वच्छ धुवून घेते, कारण हे साफ केलेले आहेत म्हणून आधी स्वच्छ धुवून घेते आणि त्यानंतर मग कोलंबी साफ करून घेते. कोलंबी साफ करून घेतली आणि छान धुवून सुद्धा घेतलेली आहे आणि घोळ आणि बोंबीलसुद्धा छान धुवून घेतले. बोंबलांमध्ये मी मीठ घालून घेते, चवीप्रमाणे मीठ घालते. त्यानंतर त्याच्यामध्ये हळद, अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि लाल तिखट घालते थोडंसं, 1 चमचा. आणि आता हे छान मसाला ह्याच्या बोंबलांना छान लावून घेऊया. हे बघा, बोंबलांना छान मसाला लावून घेतलेला आहे, हळद, मीठ आणि मसाला. आता हे मी बाजूला ठेवून देते. घोळ घालत आहे, त्यासाठी टोप ठेवलेला आहे. टोपामध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे आणि 5-6 पाकळ्या ठेचलेला लसूण घालून घेते. यामध्ये आता पाव चमचा हिंग. लसूण पोळतोय तोपर्यंत आपण यामध्ये थोडीशी हळद घालून घेते, अर्धा चमचा घोळीमध्ये, आणि लाल तिखट घालते. आपला घरगुती जो मसाला असतो तो 3 चमचे घातले, छोटे चमचे आहेत, 3 चमचे घातले. लसूण पण बघा छान लाल झालेला आहे. यामध्ये आता आपण हे घालून घेऊया घोळ. थोडंसं पाणी घालते. अजून मी यामध्ये थोडंसं पाणी घालून घेणार आहे. आता हे आपण छान शिजवून घेऊया. यामध्ये मी आता चवीपुरतं मीठ घालून घेते आणि यामध्ये मी 5-6 कोकम घालून घेते. आणि आता आपण हे छान शिजवून घेऊया.
हे बघा, आता हे शिजलेलं आहे. त्याच्यामध्ये मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. हे बघा, असं घोळीचं मी हे सुकं केलेलं आहे. थोडीशी ग्रेव्ही ठेवलेली आहे. हे बघा, म्हणजे आपण हे भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकतो. आता मी कोलंबी घालून घेते. कोलंबी सुद्धा मी सुकी घालणार आहे आणि त्यासाठी मी इथे 2 कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे, 2 टोमॅटो मीडियम साईजचे, थोडीशी कोथिंबीर आणि हे बघा इथे मी 5-6 पाकळ्या लसूण, एक हिरवी मिरची आणि अर्धा इंच आलं असं हे छान ठेचून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये. आता मी फोडणी देते. सगळ्यात आधी मिरची, लसूण आणि आलं घालून घेते. त्यानंतर यामध्ये कांदा घालून घेते. कांदा आता छान पोळलेला आहे. त्यामध्ये मी आता टोमॅटो घालून घेते. टोमॅटो सुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. आता मी यामध्ये पाव चमचा हिंग घालून घेते आणि अर्धा चमचा हळद. हे बघा, मी आता हे छान परतून घेतलेलं आहे. यामध्ये मी आता लाल तिखट घालून घेते. आपला जो घरगुती मसाला असतो तो. तर इथे मी 3 चमचे लाल तिखट घातलेला आहे, छोटे चमचे आहेत. आणि बघा ते मसाला घालून सुद्धा छान परतून घेतलं. आणि आता आपण ह्याच्यामध्ये कोलंबी घालणार आहोत. कोलंबी घालून छान परतून घेते. आता यामध्ये पाणी घालते थोडं. 1 ग्लास पाणी घातलेलं आहे.
आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालून घेते आणि 5-6 कोकम घालून घेते. यावर बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालूया आणि आता कोलंबी आपण छान शिजवून घेऊया. कोलंबी आता तयार झालेली आहे आणि तुम्ही ग्रेव्ही पण बघू शकता किती छान झालेली आहे. तर आता मी गॅस बंद करते. आता बोंबील फ्राय करून घेते. तर इथे मी तांदळाचं पीठ आणि रवा, बारीक रवा असं मिक्स करून घेतलं आणि त्याच्यावरती हे आपण गोळवून घेतलेले आहेत बोंबील. मगाशी मॅरिनेट करून ठेवले होते ना ते, आणि आता आपण हे फ्राय करून घेऊया. बोंबील आता मी हे पलटवून घेते आणि छान असे कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेते.
तर जेवण तयार आहे आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समधून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा क्लिक करा. धन्यवाद.